i oh don't देवता पराक्रमित देवता तो आम्हाला सुद्धा देवतांनी आमचा वाटा काहीतरी द्यायला हवा अशा निर्सी मनात दैनिक तत्वाच्या सहकार्यासाठी तुम्ही तुम्ही चांगल्या गुन्हे पण आता हे तुमचे गुरु दिसत आहे आत्मसात करून घेतला तर माझ्या शिवशंक ना हे नारायण असे नारायण असेल आत्मसात करायला माझ्या शिवासारखा माझ्या शिवासारखा कुणीतरी दैनिकत्व होत्व दिसत नाही अरे माझ्या दिश्ठेवर जाऊ नकोस काय Damn! Hey. बाबा अरे विश ठल्याशिवाय कार्य कधी पूर्ण होत नसतं पूर्वी जर का अविश्वासाची जर का वाटतो पहिली धर्म कार्य 什他妈的！ mm -hmm. शिवा तुझा चरणी नतमस्तक होतोय शुभम भवतो कल्याण होई माझा फलती परमेश्वर आले माता शिवाला आहे तुया देवा देवा सांग तुझी काय इच्छा माझी इच्छा याच्या पूर्वीच मी तुला कथन केली

очку Qualse thil u anyadi Quasi tiiitofinto D Berean Dematom Ha Trustee Mae Ma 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 Ma��